श्री शंकर प्रसन्न हरिभक्तपरायण संत कवी श्री दासगणू महाराज कृत श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय 9. श्री गणेशाय नमः. हे सगुण स्वरूपा रुक्मिणीवरा, हे चंद्रभागा तटविहारा, श्री संत वरदा शारंगधारा, पतित पावना ध्यानिधे. लहाना वाचून मोठ्यांचा मोठेपणा नटके साचा, पतिता विना परमेश्वराचा बोलबाला होणे नसे. आम्ही आहोत पतित म्हणून तुला म्हणण्यात, पावन करता रुक्मिणीकांत, हे आता विसरू नको. परिसलोहाला सोने करी, म्हणून त्यांचे महत्व भूमीवरी. ओहोळे पोटी घे गोदावरी, म्हणून म्हणती तीर्थ तिला. याचा विचार करावा चित्ती आपुल्या माधवा, दासगणूला हात द्यावा, बंडून द्यावे कोठेही. असो गोविंद बुवा टाकळीकर, एक हरिदास होता थोर, तो करावया कीर्तन गजर सेगावासी पातला. तेथे शिवांचे मंदिर पुरातन होते साचार, ज्याचा केला जीर्णोद्धार मोठे नामक सावकारे. अलीकडच्या श्रीमंताला मंदिराचा कंटाळा, मोटारी क्लब बायसिकला याचे प्रेम बहु असे. तैसान मोठे सावकार श्रीमंत सुनभाविक फार, त्यानेच हा जीर्णोद्धार केला असे मंदिराचा. म्हणून मोठ्यांचे मंदिर वधू लागले नारी नर. आता पुढचा प्रकार काय झाला तो ऐका. त्या मोठ्याच्या मंदिरी उतरले टाकळीकर कथेकरी, त्यांचा घोडा समोरी बांधला होता मंदिराच्या. घोडा अतिद्वाड होता, कोणासही मारिलाता, समोरून कोणी येता त्यास चावे कुत्र्यासम. तोडी चऱ्हाटे वरच्यावरी, स्थिर न राहे क्षणभरी, कधी कधी कातारी त्याने जावे पळून. खिकाळे रात्रंदिवस वाईट खोड्या बहुवस, आल्या होत्या मुक्कामास श्रोते तया घोड्याच्या. लोखंडाच्या साखळ्या होत्या त्यासी बांधण्या केल्या, त्या या समयी राहिल्या टाकळी माझी विसरून. चऱ्हाट्याने कसा तरी घोडा मंदिरासमोरी बांधून या कथेकरी निजले जाऊन शय्येला. रात्र झाली दोन प्रहर, तमे आक्रमिले अंबर, दिवा भीतीचे गुत्कार होऊ लागले वृक्षावरी. टिटव्या टिटी शब्द करती, वाघुळे बक्षा धुंडती, पिंगळे बसून वृक्षावरी किलबिल करू लागले. सामसूम जिकडे तिकडे बंद झाली कवाडे, कोठेही ना दृष्टी पडे एकही माणूस रस्त्यानी. ऐशा रात्र समयास श्री गजानन पुण्यपुरुष घोडा बांधल्या ठायास येथे झाले सहजगती. जे जे कोणी द्वाडसती त्यांना सुधारण्याप्रती साधू पुरुष अवतार घेती. ईशा अज्ञानी भूमीवर औषधांचे प्रयोजन रोगा निवारण्या कारण तेवी द्वाडांचे द्वाडपण साधू संत निवारती. असो गजानन घोड्यापासी आले रात्र समयासी, जाऊनी निजले अतिहर्षी चहू पायात घोड्यांच्या. मुखे भजन चालले होते गणी गणगणात बोते. या सांकेतिक भजनाते जाणण्या कोण समर्थ हो. त्या सूत्रस्वरूप भजनाचा अर्थ ऐसा वाटतो साचा, गणी या शब्दाचा अर्थ मोजी हाच असे. जीवात्मा म्हणजे गण तो ब्रह्माहून नाही भिन्न, हे सुचवावया कारण गणात हा शब्द असे. बोते हा शब्द देखा अपभ्रंश वाटे निका, बाते हा शब्द ऐका तेथे असावा निसंशय. बाया शब्दे करुण घेतले पाहिजे मन, ते हे आहे सर्वनाम शब्दाऐवजी आलेले. म्हणजे मना समय नित्य जीवा हा ब्रह्मास सत्य, मानू नको तया प्रत निराळा त्या तोची असे. गिन गिन गिनात बोते कोणी गणी गणगणात बोते, ऐशी आहेत दोन मते या भजनाविषयी शेगावी. त्यासी न आपले प्रयोजन आपणा कथेसी कारण, महाराज निजले येऊन चोपायात घोड्याच्या. वरील भजन मुखाने चालले होते आनंदाने, वाटे या भजनरूप साखळीने घोडा बांधून टाकीला. गोविंद बुवाच्या अंतरी धास्ती होती जबरखरी, म्हणून तो वरच्या वरी उठून पाहे वारुला. तो ठायावरी घोडा शांत ऐसा पडता दृष्टीप्रत, गोविंद बुवाच्या चिंतांत अतिनवल वाटले. तो आपुल्या मनी म्हणे हे ऐसे झाले कशाने, का काही आजाराने व्याप्त झाला घोडा हा, म्हणून राहिला शांत हे न काही कळो येत. हा ऐसा आजपर्यंत नाही कधीच स्थिरावला. हे काय आहे ते पाहावया गेले, तो एक माणूस दिसले चोहो पायाती निजलेले त्या द्वाड घोड्यांच्या. अति निकट येऊनी पाहू लागले निरखुणी, तो दिसले कैवल्यदानी तेथे गोविंद बुवाला. ते म्हणाले मनात घोडा का झाला शांत, हे कळले कारणासहित मजलागी येतवा. समर्थांच्या सहवासे घोडा शांत झालासे, जेथे कस्तुरी तेथे नसे दुर्गंधाला थारा कदा. समर्थांच्या पायावरी गोविंद बुवाने अत्यांदरी शिर ठेवले निर्धारी अष्टभाव दाटले.
मुखे करू लागले स्तवन, आपण खरेच गजानन, विघ्नांचे करीतसा खंदन, याचा प्रत्यय आज आला. माझा घोडा द्वाडती, सर्वही ज्याला भीती, तेथेच आलात गुरुमूर्ती, अरण्या त्याचा द्वाडपणा. हा घोड्यांच्या चाटखोडी, चालता मध्येच मारी उडी, क्षणाक्षणा मागल्या झाडी, हा दुगाण्या महाराज. मी गेलो होतो कंठाळून, म्हणून बाजरा लागून, गेलो विकाया कारण, परीन कोणी घेईया. मी फुकटही लागलो द्याया, परीन कोणी तयार घ्याया, त्यावरी आपण केली दया, हे झाले फार बरे. आम्हा कथेकऱ्यांचे घोडे पाहिजे गरीबसाचे, घरा माझे धनगराचे, नाही वाघ कामाचा. ऐसा झाला प्रकार, घोडे झाले गरीब फार, जडवी जीवांचा उद्धार करण्यास स्वामी अवतरले. घोड्यास म्हणाले आता गाड्या, करू नकोस येथून खोड्या, त्या तेथेच रोकड्या द्याव्या अवघ्या सोडून. तू शिवांच्या समोरी याचा विचार काही करी, वागत जावे बैलापरी, त्रास न देई करुणा ते. ऐसे त्यासी बोलून गेले निघून द्यागन, कृपा कटाक्ष करून पशुही त्याने आकळिला. असो श्रोते दुसरे दिवशी मळ्यात असता पुण्यराशी, आले गोविंद बुवा दर्शनासी, घोड्यावरी बैसून. घोडा गोविंद बुवाचा शेगावासी ठाऊक साचा, कोश अवघ्या घोड्या खोड्यांचा भीत होते त्यासी जन. तो मळ्यात आलेला पाहून लोक बोलले त्या कारण, गोविंद बुवा ही घेऊन पिढा कशास येथे आला. मुले बायका मळ्यात आहेत पहा वावरत, तुमचा घोडा करील घात, सहज लीलेने कवणाचा. गोविंद बुवा त्यासी वदले, तुमचे म्हणणे मी ऐकले, माझ्या घोड्यास शहाणे केले काल रात्री समर्थांनी. त्याने खोड्या दिल्या टाकून, झाला गोगाल गाई समान. आता व्हावयाचे कारण काही न उरले कोणाशी. चिंचे खाली उभा केला टाकळीकरांनी घोडा भला, चऱ्हाटा वाचून राहिला उभा तो एक प्रहर. भाजीपाला कोवळा घास मळ्यात होता विशेष, परीना लाविले त्यास तोंड घोड्याने एकाही. पहा संतांची केवढी शक्ती, पशु ही आज्ञेत वागती, पत्र्यात आरंभली स्तुती गोविंद बुवानी समर्थांची. अचित्य जगाप्रती कृती तुझी न कोणा कळे, असो कलही केवडा तव कृपे सुमार्गी वळे. मुणे पुढती ये तुझ्या खचित रत्न चिंतामणी, श्री सतत माझिया वरदहस्त ठेवा जनी.
ऐसी स्तुती करून गेले गोविंद बुवा निघून, घोड्यास आपल्या घेऊन टाकळी ग्रामा कारणे. प्रत्येक दिनी शेगावी यात्रा येई नवी नवी, काहीतरी धरून जीवी हेतू आपल्या श्रोते हो. त्या यात्रे करू मंडळीत बाळापूरचे दोन गृहस्थ आले काही धरून हेत समर्थांच्या दर्शना. पंथी जात एकमेका बोलू लागले से देखा, पुढल्या वारीस गांजा सुका येऊ आपण घेऊन. काकी ये गांजावर समर्थांचे प्रेम फार, तो आपण आणिला जर तरी कृपा होईल त्याची. लोकांती बर्फी खवा आपण गांजा नेहू बरवा, गाठ धोतरा बांधून ठेवा ना तरी विस्मृती होईल. पुढल्या वारीस दोघे जण आले दर्शना कारण, परी गेले विसरून गांजा तो आणवाया. शिरे ठेविता पायावरी आठवण त्यांना झाली घरी, की नाही आणली बरोबरी गांजा तो आपण. आता पुढच्या वारीसी दुप्पट आणू गांजासी, ऐसे बोलून मानसी दर्शन घेऊन गेले हो. पुढल्या वारीस तेच झाले, गांजा आणण्याचे विसरले, कर जोडून मात्र बसले, स्मृती नसे गांजाची. ते स्वामी म्हणाले भास्करासी, पहा जगाची रीत कैसी, गाठ मारून धोतरासी विसरती जिन्नस आणावया. जातीने आहेत ब्राह्मण तेच आपुले भाषण, करती आपण होऊन खोटे पहा सर्वांशी. ब्राह्मणाचे भाषण कदा नसावे अप्रमाण, या तत्वाला गुण न जाणती चांडाळा ते. द्विजे निजधर्म सोडिला आचार विचार सांडिला, यामुळे श्रेष्ठत्वाला ते मुकले सांप्रत. भेटे मणी नवस करीती आणि हात हलवीत येथे ती, अशा अनेका पूर्ण होती त्यांच्या मनीचे मनोरथ. बोलण्यात पाहिजे मेळ, चित्त असावे निर्मळ, तरीच तो घनगीळ कृपा करीतो भास्करा. हे शब्द त्या दोघांसी अति लागले मानसी, पाहू लागले एकमेकांसी कुतूहल दृष्टीने. पहा केवडे अगाध ज्ञान आहे यांचे परिपूर्ण, हा जगच्चक्षु गजानन सूर्यापरीच असे हो. आपण नवस केला मणी तो जाणीला समर्थांनी, आता येऊ घेऊनी चला गांजा गावातून. ऐसा विचार करून उठले, गावात जाऊ लागले, गांजा आणवया भले ते महाराज वदले त्या. आता श्रेयाकडी प्रत कागो उगा आणिता उत, सार नाही किमती यात, मी न हपापलो गांजाला. आता आणण्या गांजा प्रत, नका जाऊ पेठेत. मेळ हमेशा बोलण्यात ठेवा तुम्ही आपुल्या. लबाडांचे न हेतु पुरती, ही खूण गाठ बांधा चित्ती. तुमचे काम झाल्यावरती मर्जी असल्या गांजा आणा. पुढील आठवड्यात तुमचे काम होईल जा अच्युतम. परी कदा न चुकवा नेम, 5 वाऱ्या येथील करा. काकी हा येथे स्थिर आहे मृडानीतिपती कर्पूर गौर. ज्यांच्या कृपेने कुबेर जगी झाला धनपती. ज्या नमस्कार त्यासी करा, गांजा आणवया न विसरा. परमार्थ खोटे जरा बोलू नये मानवांनी. ऐसा उपदेश ऐकून महाराजांशी वंदून घेतले शिवांचे दर्शन आणि गेले बाळपुरा. पुढील आठवड्या माझी भले काम त्यांचे फत्ते झाले. तेही गांजा घेऊन आले शेगावात वारीला. त्या बाळापूरची दुसरी कथा तुम्ही ऐका श्रोते आता. बाळकृष्ण नामे होता बाळापुरास रामदासी. कांता त्यांची पुतळाबाई परमभाविक होती पाही. दरवर्षी वारीस जाई पायी सज्जन गडाते. पती पत्नीचा विचार एक, पौषमासी निगती देख. ओझ्यासाठी घोडे एक घेऊन या बरोबरी. कुबडी कथा दासबोध सवे हे सामन अतिशुद्ध. साधुत्वाचा नव्हता मद तयासी की चढलेला. मार्गी चालता ग्रामांतरी प्रत्यही जोळी फिरवी खरी. त्या जोळीच्या भिक्षेवरी नैवेद्य करे रामाला. पोषवधात बाळापुर सोडी नवमीला साचार. कांता असे बरोबर पुतळाबाई नामजीचे. बाळकृष्ण बुवा हाती चंदनाच्या चिपळ्या असती. पुतळाबाई करी साथी झांज हाती घेऊन. रघुपतीचा नाम गजर करी पंथाने निरंतर. शेगाव खामगाव मेहकर देऊळगाव राजापुढे. आनंदी स्वामी सजालनापुरी वंदुनिया जांबनगरी. जाहे तेथे मात्र करी 3 दिवस मुक्काम. काकी ते ठिकाण समर्थांचे जन्मस्थान. पुढे दिवसाऱ्या घेऊन वंदना करी गोदेला. पुढे बीड अंबेजोगाईचे मोहरे बल्लेश्वर स्वामींचे पट्टशिष्य समर्थांचे डोमगावी कल्याण. नरसिंगपूर पंढरपूर नातेपुते शिंगणापूर वाई आणि सातार अशा जयगडांच्या पायथ्याशी. माघवद्य प्रतिपदेला तो येऊन पोहोचे भला श्री सज्जनगडाला. नवमीच्या त्या उत्सवासी यथाशक्तीप्रमाणे ब्राह्मण भोजन करावे त्याने. श्री स्वामी समर्थ कारणे खरा खराच रामदासी.
ऐसे रामदासी आता होणे कठीण सर्वथा. दासनवमीचा उत्सव होता, परत जाई त्याच मार्गे. ऐसा क्रम चालला बहुत दिवस त्याचा भला. 60 वर्ष देहाला गेली त्याच्या उलटून. माघ वद्य द्वादशीस सोडून सज्जन कडास निघावे परत जावयास त्याने आपल्या बाळापुरा. असो वद्य एकादशी बसला समर्थ समाधीपाशी. आले दुःखाश्रू लोचनासी, शब्द न त्यासी बोलवे. हे रामदास स्वामी समर्था, हे गुरुराया पुण्यवंता, माझे शरीर थकले आता, वारी न पायी ठोईल. जरी बसून वाहनाते येऊन सज्जन गडाते, तरी तेही कठीण दिसते मजलागी दयाळा. नेम चालला आजवर, आता पडू बाहे अंतर. परमातासी शरीर निकोपाधी पाहिजे, तरीच सर्व घडे काही. हे रामदासा माझे आई, हे म्हणण्याची जरुरी नाही, आपण सर्व जाणतसा. ऐशी प्रार्थना करून निजला शय्येस जाऊन. तो प्रभात काळी पडले स्वप्न बाळकृष्ण बुवाला. स्वप्नी म्हणाले रामदास, ऐसा न होई हताश, नको येऊ येथून खास या सज्जन कडाते. माझी कृपा तुझ्यावरी, माझा उत्सव बाळापुरी करावा तू आपल्या घरी. येईन मी नवमीला तुला द्यावया दर्शन. हे मानी प्रमाण वचन आपल्या शक्तीस पाहून परमात तो आचरावा. ऐसे स्वप्न पाहिले बाळकृष्ण आनंदले. कांतेसह परत आले बाळपुरास आपल्या घरी. पुढे श्रोते दुसरे वर्षी काय झाले वाघमासी त्या बाळापुरासी ते आता अवधारा. माघवद्य प्रतिपदेस समर्थांच्या उत्सवात आरंभ बाळापुरास बाळकृष्णांनी घरी केला. दासबोधांचे वाचन, रात्री हरी कीर्तन, दोन प्रहरी ब्राह्मण भोजन, दुपारती अस्तमानाला. बाळकृष्णांच्या मनात विचार हाची घोळत, पाहू कसे येतात स्वामी समर्थ नवमीसी. बाळकृष्णाच्या वचनांनी केली गावकऱ्यांनी आपसात वर्गणी उत्सवा साहुय करावया. ऐसा थाट बाळापुरा 9 दिवस झाला खरा. नववे दिवशी दोन प्रहरा अघटित आले घडून. श्री गजानन साक्षात्कारी श्रोते तया बाळापुरी उभे राहिले दोन प्रहरी नवमी तिथी लक्षुन. बाळकृष्णांच्या द्वारात रामाभिषेक चालला आत. लोक झाले विस्मित गजाननासी पाहुनिया. म्हणू लागले बुवासी, उठा उठा होवे घेसी, तुमच्या दास नवमीसी द्वारी पातले गजानन. त्यावरी बुवा म्हणाले, गजानन आले बरे झाले, त्याही संताचे लागले पाय माझ्या घरासी.
परी आजच्या दिनिसाची मी वाट पाहतो समर्थांची, त्या सज्जनगड निवासियांची आतुर होऊन एठाया. त्याचा मसी करार आहे, मी नवमीला येईन पाहे, ती वाणी असत्य नोहे, ऐसा माझा भरवसा. इकडे स्वामी गजानन द्वारी उभे राहून जय जय रघुवीर म्हणून श्लोक बोलू लागले. श्लोक अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, भती लागता दिव्य होऊन गेली. अशी वाणी ऐकता उठली स्वारी बाळकृष्णांची. पाहती जो येऊन द्वारी तो गजाननाची नग्न स्वारी. आजानुबाहू साजरी उभी निजानंदामध्ये. करण्या गेला नमस्कार तो रामदास दिसले साचार. हाती कुबडी जटाभार रुळत होता पाठीवरी. भाली त्रिपुंड उभा साचा मोठा गोपीन चंदनाचा, नेसल्या लंगोटीचा रंग होता हिरमुंजी. ऐसे रूप पाहिले बाळकृष्णा प्रते आले, प्रेमाचे ते श्रोते भले, नयनी संचले आनंदाश्रू. तो सवेच दिसती गजानन त्याच्या नेत्रा कारण, कुबडी लंगोटी काहीच न, त्रिपुंड श्रीचा जटाभार. पुनः त्याने हताश व्हावे, तो रामदास स्वामी दिसावे, पुन्हा तो निरखून पाहावे, तो मागोती गजानन. ऐसी स्थिती झाली खरी सिनेमाच्या खेळापरी, घोटाळला अंतरी कोडे काहीच उमगेना. मग म्हणाले गजानन रामदासी प्रेम करुण, नको गांगरू देऊ म्हण, तुझा समर्थ मीच असे. मागे बापा गडावरी माझीच वस्ती होती खरी, आता शेवगावा भीतरी राहिलो येऊन मळ्यात. तुला सज्जनगडी दिले वचन की दास नवमीस येईन, मी बाळापुरा लागून ह्याचे स्मरण आहे का? त्या वचनाची पूर्तता करण्यास येथे आला आता, ते दे सोडून अवघी चित्ता, मीच आहे रामदास. शरीररूपी वस्त्रास तू किंमत देतोस आणि आत्म्याला विसरतोस, याला काही म्हणावे. श्लोक आहे गीते ठाई, वासासी जीर्णावी तो पाही, ऐसा मुळी न भ्रमिष्ट होई, सालपाटी बसवी भला. बाळकृष्णांचा धरुण हात गजानन आले घरात, एक मोठ्या पाटी स्थित स्वामी गजानन झाले. बाळापुरी पुकार झाली, गजानन आल्याची ती भली, मंडळी धावू लागली दर्शन घ्याया पायाचे. रामदास अवघ्या दिवसभर करीत राहिले विचार, शेवटी रात्र होता तीन प्रहर, स्वप्न पडले बाळकृष्णा. अरे गजानन माझी मूर्ती हल्ली तुमच्या वराड प्रांती, संशय मुळी ना धरी चित्ती तो धरिता बुडशील. मी तोच समजून करी गजाननाचे पूजन, गीतेचे हे आहे वचन, संशयात्मा विनश्यती. ऐसे स्वप्न पडल्यावरी बाळकृष्ण तोषला भारी, मस्तक ठेविले अत्यंतरी गजाननाचे पायावर. महाराजा पुले लीला मीना समर्थ जाणण्याला, तो घोटाळा उकलीला तुम्ही स्वप्न देऊन.
नवमी माझी सांग झाली, न्यूनता काही न उरली, अर्भकावरी कृपा केली, तेने धन्य झालो मी. आता काही दिवस राहा या बाळपुरास, हीच आहे मनी आस, ती पूर्ण करा हो. महाराज म्हणले त्यावर, एक माझा विचार, काही दिवस गेल्यावर येईन मी बाळापुरा. भोजनोत्तर निघून गेले स्वामी शेगावासी भले, रस्त्यान न कोणा दिसले, क्षणात पोचले शेगावी. स्वस्ती श्री दास गुणविरचित हा श्री गजानन विजय ग्रंथ सुखद हो हो भाविका प्रत, हेची इच्छा दास गुणू शुभम भवतु. श्री हर हरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य नवोऽध्याय समाप्तम. गण गण गणात बोते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.